वेगळे वेगळे
प्रॉब्लेम नाही आहे बाकी हा टेन्शन.
आता चालू
हा, इकडे कारण मोठी विडते ना.
मोबिलाइज करा सर मशीन.
हा.
सगळं मेन स्पॉट आहे ना सगळं.
हां, 15 मीटर विड्थ आहे.
प्लॅन
15 मीटर.
संस्थेला दिलं ना तर काहीतरी चालू तरी करतो.
मार्केट मटन मार्केट.
हां, लायब्ररी वगैरे चालू करू शकतो सर आपण.
आज जर अशीच रिकामी असतो.
हा सर, मी पत्र देतो संस्थेच्या नावाने, तर काहीतरी चालू करू. तिथं काय रेंट आपण काय ठरवलं तर ते. तर हे बघा, हा रोड असा इथून चालू आहे, काहीच गरज नाही. बघा, रोड तुझ्या समोर आहे. ती बिल्डिंग वाचेल. त्या दोघांच्या बिल्डिंगच्या मधून हा रस्ता जर तिथे दिला ना तर तिथे रोड आहे बघा, या पुढे
पण इथे कसं जॉईन होणार?
रोड आहे ना तिथे सर, या ना दाखवतो तुम्हाला.
नाही, पण हे तर ह्यांच्या पण हे आहेत ना.
हा, मग दोघांचं कटिंग करा ना सर. लोक वाचतील ना सर. यांच्याशी माझं बोलणं आलं बिल्डरशी त्यावेळेस, जेव्हा पहिले आयुक्त आले होते ना आपले बांगडे साहेब, तेव्हा आपलं झालं होतं या दोघांच्या मधून घ्या म्हणून. असं मग पत्र आलं तर रोड आहे, मेन रोड आहे, DP road आहे, 12 मीटरचा.
आताच्या अलाइनमेंट मध्ये काय आहे, हे बिल्डिंग जाणार आहे.
असं
निम्मी जाते सर. हे सर 3 वेळा आपण आयुक्तांनी डिसाईड केलं आहे की एक समोर घ्यायचं म्हणून.
या लाईनमध्ये तिथून हा रोड आला ना, इथं उभा आहेत आपण.
आपण इथं
ही बिल्डिंग आहे.
आणि पुढे काय आहे याच्या पुढे?
पुढे चाळ आहे, चाळ इथं पुढे.
जाता येईल का पुढे?
हां, जातो
आणि हे कनेक्ट कुठे होते?
कनेक्ट पुढे एक असा एक रोड आहे, तिथं कनेक्ट होतं.
तिथं बाहेर तिसगावला जातो
हा ना.
हा रोड
मग पुढे पुढे अडचण नाही आहे.
पुढे चल.
नाही, या चला दाखवतो, या ना सर.
इथून रस्ता
रस्ता आहे.
हा काय सर, हा काय इथे सुरुवात डिस्टन्स
ये
हा,
रस्ता ऐसे होऊन की ऐसे येणार तर कुठे जॉईन होणार?
नाही नाही, तिरका नको जाऊ, इथून जातोय सर.
आतून जाऊ.
हे जे चाळ आहे ना सर पुढं, ते चाळ पण जाते पुढं.
हा रस्ता पुढे आहे ना, हा रस्ता पुढे आहे ना.
हा पुढं रस्ता पुढं, हा रस्ता असा रस्ता
हा, अजून थोडंसं डायरेक्ट आता पण इथून.
आता हे रोड चाळ दिसतोय. रोड आहे, हा.
पुढे ते कुठे जॉईन होत आहे?
ते जॉईन न करता तिथे जॉईन करणार, लोकांची घरं वाचतील, नुकसान होईल.
आता डोळ्यांनी बघितलं तर आता थोडंसं चर्चा करण्याची आहे.
अरे तिथं बदल्या होऊन गेल्या.
सर, ज्याप्रमाणे वर्दळ आहे ना त्या रस्त्याची, त्याप्रमाणे आहे तो आता जो रस्ता सुचवला ना तेवढा बनवला तरी होऊन जाईल. त्या रस्त्यात तेवढी वर्दळ नाही, बाकी नागरिकांचं नुकसान होणार नाही, राहते जरा होणार नाही, हा विषय येतो त्यानुसार.
वरदळ होत
8-10 दिवस म्हणजे पाऊस पूर्ण झाल्यावर, बंद झाल्यावर, नाही तर 15 दिवस जर पाऊस प्रोलॉंग झाला तर हा असं
आता थांबेलच.
मॅडम, याच्या अगोदर पण तुमचे राऊंड झालेत ना 4-5.
वाटतंय, बघूया. हो झाले, पण आपण तेवढा करून घेतला होता ना. पावसात खोदकाम कसं करणार कॉन्क्रीट?
नाही, मॅडमने केला आम्हाला सर.
पण त्यानंतर चिखल होईल, परत प्रॉब्लेम होईल.
चिखल हा खोदायला लागेल.
आपण तिकडे तसंच जाणार आहोत नांदिवलीकडे. आपण तो पुढचा खोदलाय, आपण अर्धा एक हप्त्यात करून दिला सगळा, पण नेमकं पुढे खोदून ठेवलाय ना, ते नेमकं 2
हा बरोबर.
ते चिखल झाला.
दिवस पाऊस पडला, आपला चिखल झाला, तिथे काहीच करू शकत नाही, तसं
चिखल हा, त्याच्यामुळे
ते आता
झालंय.
पाऊस
करणार पूर्ण प्रॉब्लेम.
नाही, म्हणून एकदम पूर्णपणे पाऊस थांबला ना
आत हा.
पाऊस बंद झाला.
मगच सुरू केलेला बरं राहील.
येस.
आणि मग तुम्ही 2-1 महिना पूर्ण करूनच टाका, जास्त काही
हा
चालेल सर,
तर 2 महिने पण लागणार नाही साहेब, त्याला जास्त
मोठा काम नाही.
जाणार ना सर.
टाइम लागणार नाही करायला तो.
2 महिना नाही, 1.5 महिन्यात होईल सर, 1.5 महिन्यात.
पोल आणि ते वॉटर सप्लायच्या लाईन वगैरे शिफ्टिंग विफ्टिंग सगळं व्यवस्थित.
आणि पोल पण
सगळं.
शंकर ट्रेडर्सचा, शंकर ट्रेडर्स.
ते माधव अपार्टमेंटचं सरांना माहिती आहे, सरांनी कंटिन्यू त्याच्या मागे, ते थोडं कोर्ट मॅटर आहे, तर ते 100 फूट माधव अपार्टमेंटचा विषय रोशन म्हात्रे चालू आहे, सर घेतात फॉलो.
माहित कोर्ट मॅटर आहे, कोर्टनी स्टे दिलेला आहे. आपण त्याच्यामध्ये आपला ॲफिडेव्हिट दाखल केलेला आहे, पण पाठपुरावा करतोय. कोर्टचा निर्णय आला मग पुढे जाता येईल. कदाचित या महिन्या अखेरपर्यंत.
त्या गाड्या मग शेवटचा आता चिंचपाडा
चिंचपाडा तिथे काय आहे?
काय खड्डे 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 तर करणार पाऊस
नाही, गड्डे तर
समाधान होतं आम्हाला समाधान.
<laughs> ठीक आहे.
नाही, आता कसं आहे, गड्डे तो आता हे परत पाऊस थांबणार मगच प्रॉपरली करूया.
नाही, तिथे कटिंग करायचं, प्लास्टिकचा वापर करा खूप महत्वाचा आहे, म्हणजे काम काय ना
नाही, मास्टिकची एवढी क्वांटिटी नाही आहे आपल्या ह्याच्यात, पण
मॅडम, आपण 3-3 वेळा केलेत रस्ते, पावसामध्ये परत निघतात.
मग हो, मग पावसात
ती क्वांटिटीमध्ये आपण वापरली असते ना चौका चौकामध्ये, म्हणजे श्रीराम चौक, श्रीराम चौक
बघू, म्हणजे कुठे एखादी केस जर असेल ना, असं वाटलं तर करू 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 सर, पण सरसकट नाही करणार.
काही काही असे सेन्सिटिव्ह असतील मॅडम, है ना. आता आपले जे 2-3 ब्रिजेस
नाही सर, सकट नका करू, परंतु जो सूचक नाका ते श्रीराम चौक पर्यंत रस्ता आहे ना, कॉन्क्रीट रोड आहे मॅडम, त्या 4-5च पॉईंट आहेत मॅडम.
हां हां
जर तुम्ही मनावर घेतलं तर होऊन जाईल.
ठीक आहे, बघ
आपण आता हे जे तिन्ही ब्रिजेस आहेत, तिन्ही ब्रिजेस आपण मास्टिकवर
तिघं फुल करतोय मास्टिक पूर्ण 100%.
तर मास्टिकने अगोदरच आपण हे फुल 3 वेळा आपले पैसे गेले सर.
पूर्ण घेतोय.
तिसगाव नाक्यावर तुम्ही चक्की नाक्यावर केलं ना मॅडम?
नाही, पण आपण पॅच आता पण केलं, पण पॅच पॅच आता सर्व
मॅडम चक्की नाक्यावर
पॅच नाही करणार आता, फुल करणार.
आता जे करणार ना ते 4-5 वर्ष संपलं आता
मास्टिकने केलं तर आपल्याला तो विषयच राहणार.
5 इयर्स
वैयक्तिक हा
कमीत कमी हा रोड तरी क्लिअर राहील मॅडम.
ते कुठे जाणार नाही.
एकच रोड कल्याण पूर्वेला मोठा आहे सर, सूचक नाका ते श्रीराम चौक एकच मोठा.
काही काही असे ठराविक पॉइंट्स मॅडम घेऊ आपण.
कोरे साहेब. हां,
आता सर जे आपण युटिलिटीसाठी सोडले तिसगाव नाका,
तिसगाव नाक्या, तिसगावचा जो कमान आहे ना त्याच्यासमोर
अच्छा, मग युटिलिटीसाठी सोडलं ते
नाही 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 सरकारच्या मध्ये
कमान समोर आहे, कमान समोर कोणताही चौक.
किंवा मास्टिकचा वापर करा.
आता चक्की नाका केला आपण मास्टिक.
थोडंसंच केलं मॅडम
हा, मी यांना सांगितलं होतं पूर्ण करा.
करून देतो, पाऊस झाल्यानंतर करून देतो.
ठीक आहे, तो करू पूर्ण, नका करू.
आता आमच्या ऑफिसच्या समोर पण आहे ना, लोक येतात ना आमच्याकडे, खूप खड्डे आहेत तिथं. जर तेवढा मास्टिकचा
काय झालं यावेळेस 10
तुम्ही काय करा,
थोडा थोडा 15 मीटर, 10 मीटर, 5 मीटर असं
तुम्ही काय करा, जे असे महत्वाचे स्पॉट्स आहेत त्याची यादी करा आणि ते कसे टॅकल करणार ते लिस्ट करा. मग आपण जेव्हा आता पुढच्या 10 दिवसात बैठक घेणार आहोत त्याच्यासाठी, त्याच्यामध्ये तो प्रेझेंट करा.
डांबरीकरण कशी
मासिक केलंय का?
हा मास्टिक केलंय आणि त्यांनी तिकडे स्वतः त्यांच्या म्हणजे ह्याला दिलं मिलिटरीला
क्वालिटी
नाही, आपले पण रस्ते आहेत ना सर, खालून पूर्ण जर स्ट्रेंथनिंग केलं ना डांबरी रस्ता पण आणि प्रॉपर ड्रेनेज असेल ना तर 3-4-4 वर्ष रस्ते टिकतात. आपण काय करतो आता, पॅच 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 आणि ड्रेन नाही, गटर नाही, सगळ्यांना वाटतं की करताना खराब होतात.
बेसिकली काय असतो की जे बेस आहे रस्त्याचा ते तर जुनाच आहे आणि जो बेस मध्ये असं झालाय त्याच्या वरचे वर करतो.
तो ते वेगळा लावतो आपण आता सध्या.
माझी रिक्वेस्ट आहे BRMC ला एकदा व्हिजिट दिली पाहिजे आपण. त्या त्या ठिकाणी मिलिटरीच्या माध्यमातून इंजिनियर लोकांनी काम केलेलं
BRMC कुठे आहे?
BARC कुर्बेला.
आहे चिंचोलीला.
इथे आपल्या मलंगच्या इथे मलंगगडचा पायथा ना चिंचोली
इकडे पण आहे ना मॅडम,
हा हा, ठीक आहे.
इथे आहे.
इथे पण त्यांचा एक प्लॉट आहे, तिथे त्यांनी केले चांगल्याप्रमाणे,
25 वर्ष झाले मॅडम, तसेच आहेत रस्ते डांबरी.
क्वालिटी आहे.
डांबरी 25 वर्ष
पण ते मिलिटरीच्या इंजिनियर लोकांनी केलं.
कॉन्क्रीटचा लाईफ 25 वर्ष. बघूया 25 वर्ष कुठला डांबर टिकलाय.
याच्यावर पण डिपेंड करतो.
बघा ना,
तुम्ही तिकडचं आपण तो चौक हा सर्कल इथून एंट्री केली
एंट्री केलेला तो ड्रेनेजचा फार मोठा प्रॉब्लेम आहे.
तुम्ही जातीने लक्ष द्या, स्वतः व्हिजिट करा, मी पण ते करून घेऊ. हा हे बघा, पावसाळा पण आम्ही पण प्रयत्न केला तर
टिकतील मॅडम सर, 5 वर्ष तर
5 वर्ष.
5 वर्ष 3-4 वर्ष डांबर टिकायला.
टिकतील ना आपल्याला, तोच आपला प्रॉब्लेम तोच आहे.
एकदा व्यवस्थित केलं ना सलग रोड.
हा
आता आपण काय करतो, थोडा खराब झाला असेल ठीक आहे, तेवढं पोर्शन करतो.
मॅडम, आपण हे 3 ब्रिजेसचा जे मास्टिक घेत आहे, कधी सुरू करायचं?
करतो. तर हे पाऊस पूर्ण बंद झाला ना तर हे 2 ब्रिज तर इमिजिएटली करूयात. फक्त तो सुभाष चौकवाला आहे ना, त्याला बेरिंग आणि एक्सपान्शन जॉईंट पूर्ण चेंज केल्यावर मग करूया.
हा, खालचे जॉईंट्स हे चेंज करायचे.
खालचं पूर्ण डेक उचलायला लागेल त्याचा आणि मग
या तिसगाव कमानीच्या इथे ना खूप बातम्या लागतायत आपल्या, सतत बातम्या लागतात.
सारख्याच सारख्या इथल्या चौकातला
वित्त विशेष आणि ते बाकीचे न्यूजवाले कंटिन्यू बातम्या दाखवत आहेत तिथे.
कोण खड्ड्यात झाडं आणून लावतोय, कोण काय करतोय सर मॅडम, खूप त्रास आहे ना.
हा, ते एवढा त्याचा इश्यू झालाय ना, तिथे गाणं तयार होईल.
आम्ही तुम्हाला किती वेळा बोलणार ना, आम्हाला पण
कुठला कुठला
तिसगाव कमानीच्या समोर, तिसगाव कमानीच्या आपण तिकडे बाहेर निघणार आहे सर.
इथे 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 कमानी समोर आपण इथूनच बाहेर निघणार
तिथे गड्डे आहेत.
सतत
आपण पाऊस संपल्यानंतर तेवढं
तो त्याचा पाऊस संपल्यावर मग ऍटलीस्ट तेवढा पार्ट थोडासा प्रॉपरली मास्टिक वगैरे करा,
ते छोटे छोटे 15-15 मीटरचे
करून
एक तरी करा.
पॅच जरी केले ना मास्टिक तर फरक पडेल मॅडम भरपूर.
छोटं छोटं पॉईंट हे आहे, ते मी करून देतो पाऊस कमी झाल्यावर मस्त.
हे वाले पॉइंट नोट करा.
दायमी थोडंसं टप्पा व्यवस्थित की पुढच्या पावसाळ्यापर्यंत तो कारण की लक्ष आणि असं नाही ड्रेनेज चेंबर माझा नाही, हे नाही, ते नाही, कोऑर्डिनेट करायचं आणि काम करून घ्यायचं.
काय नाही सर, ते फक्त निवेदन आहे, बाकी आपल्या शब्दात कोणी काय नाही, कोणी काय चुकीचा शब्द वगैरे कोणी काय वापरणार नाही.
हे काय नाही, काय होणार नाही, पण
चौकाचा विषय तो गेल्या 3-4 वर्षातून तसंच तेच परिस्थिती त्या चौकात.
हां हां
आता पण आपण 3 वेळा त्यांची पॅच मारले, तिन्ही वेळा तीच परिस्थिती होती. आता चौकामध्ये तो चौक आणि हा जो रस्ता आहे ना,
हां, ते तोच सांगितलं ना यांनी.
विजयनगर आणि रस्ता तो चिंचपाडा विजयनगर
हां हां,
करणार करणार, ते पण करणार सर.
हा रस्ता मॉडेल कॉलेजच्या इथून जो रस्ता
मी स्वतः लक्ष घालेन.
ते तुम्ही नोट करून घ्या.
मॅडम, तो हा जो मॉडेल कॉलेजच्या समोरचा रस्ता जो आहे पार
हा सर. ऑडिट मी ते मी करते सर.
त्या स्टेशन पर्यंत, कोळशीवाडीपासून
स्टेशनपर्यंत.
सर, मी स्वतः ह्या दोन्ही जंक्शनला मी लक्ष
स्टेशन पर्यंत.
आपण
घालेल.
आणि सर
पाऊस बंद झाला का मी येईल.
काय करू, तुमचं काम सुरू झाला तर परत सांगा, परत काम सुरू झाल्यावर परत येऊ आपण.
येस सर, मी येणार, मी येणार सर. आपण एकदा व्हिजिट करू, पाऊस बंद होतो.
रिक्षावाले ना, रिक्षावाले अक्षरशः जीव मुठीत घेऊन पॅसेंजरला घेऊन जातात.
नाही नाही नाही, करूया करूया. सध्या इथे पाऊस बंद होत नाही ना.
आणि ते झाड पण तिथेच पडलं होतं सर, ते ना लास्ट टाइम झाड पडलं बघा.
हो, ते आलो होतो आपण रात्री.
आणि जी झाडं आहेत ना सर, जेवढी पण आता झिजलेत तोडून टाकायला सांगा.
जाधव साहेबांना लगेच व्हिजिट करायला.
जाधवला बोल.
जो चौकचा जो चेंबर आहे ना, तो तिथून ड्रेनेज पासच होत नाही.
हा, थोडासा प्रॉब्लेम आहे, टेम्पररी काढून घ्यायला लागतंय सर.
ड्रेनेज पास नाही होत बऱ्याच वर्षापासून.
ते पण एकदा नवा घेऊन येतो.
तुम्ही किती वेळा पण साफ केलं तरी पुढे पासच होत नाही.
काकी मॅम ब्रिजचा चौक आहे ना, तिथे तर सर त्याच्या खड्ड्यांमुळे तर खूप ट्रॅफिक होते.
रोड
शाळा सुटल्यावर ना सर, शाळा सुटल्यावरती त्या ठिकाणची परिस्थिती अशी होऊन जाते की एक एक तास लहान लहान मुलं सुद्धा कोंडली जातात. त्यांचे पालक सगळे रिक्षापासून, सायकलीपासून, टू व्हीलरपासून सगळे ट्रॅफिक जाम होऊन जातात.
ठीक आहे, आपण करू.
3 शाळा आहेत सर, 3 ते 4 शाळा आहेत. खड्ड्यांमुळे एवढी मोठी अडचण होते सर तिथे.
मग करायचंच आहे.
टाकेवाडोलीचा पावसाळ्यात केला का आपण? गणपतीच्या आधी केला कदाचित, येऊन गेलेला दिसतोय सर तो.
तिथे मास्टिकचाच वापर झाला पाहिजे जेणेकरून खड्डे पडणार नाही.
ओके सर, करू करू.
तो काही स्पॉट्समध्ये आपण मास्टरचा वापर करू.
आणि हा जो कॉन्क्रीट रस्ता जो मध्ये थांबलाय तो पुढे पुढे
कुठला
थोडा आता
झाला पाहिजे ना. कॉन्क्रीट
तेवढा नाही पाहिजे.
MMRDA मार्फत आहे सर, थोडं फायनली
सर हा जो खासदार
MMRDA जे आहेत ते
झाले
श्रीकांत शिंदे
पुढचं मंजूर.
असेल ना
साहेबांकडे माध्यमातून आपण पास केलेला होता रस्ता, फार चर्चपर्यंत, इकडनं कमानीपासून चर्चपर्यंत रस्ता पूर्ण कॉन्क्रीटीकरण केलेला आहे.
हां हां, मी पण स्पॉट पॅच कुठला राहिला
फक्त मध्ये पॅच राहिले सर, एक बालाजी चौकात पॅच राहिलेला आहे.
सर? दाभेंबरोबर एकदा त्यांची दर मंगळवारी व्हिजिट असते.
MMRD
एकदा आम्ही पाऊस संपला ना 10-15 दिवसात की व्हिजिट करू.
तो आपण आता MMRDA सोबत परत बसणार आहोत की कुठे कुठे असे राहिलेले आहेत, मग ते त्यांच्यासोबत कॉर्डिनेट करून ते
हां, आपण इमिजिएटली MMRD सोबत मीटिंग करून ते कायमचं हा याचं सोल्युशन करा सर.
क्लिअर करून घेऊ. मॅडम, तुम्ही दाबेला पण विचारून हे करून घ्या.
मी बोलून घेतो सर आणि व्हिजिट पण करतो.
सर आमच्या कल्याण पूर्वेची जी परिस्थिती ना, वेस्टला पण नाही आणि डोंबिवलीला पण अशी परिस्थिती नाही, एवढी भयानक परिस्थिती आहे सर.
मी एक एक करून आपण सॉल्व्ह.
आम्ही कोणी तिकडे बोलणार नाही ना मॅडम, त्यामुळे असं होतं.
साहेबांना 2 मिनिटं पब्लिकचा रोष होईल. बाकी आम्ही लोक कोणी काही बोलणार नाही, फक्त बाबा साहेब इथून गेले ऐकून गेले ना फुकट.
काय विषय काय आहे?
रिक्षात बसवा सगळ्यांना, आयुक्तांना रिक्षात बसवा.
चलो चाचा और एक बार घूम के आओ, थोड़ा घूम के आओ बाजू में बाहर.
एक साल से आमदार कौन है इधर? कौन है आमदार? आप किसको ठेका देते बोलिए? आमदार कौन है इस बाजू का?
टेम्पररी करू शकतो. करूया.
इकडे या साईडला जॉईन केलं तर बरं होईल.
ठीक आहे ना, बघू त्यामुळे मला व्हिजिट करतो. ॲक्च्युली सरांना त्रास द्यायची गरज नव्हती. महेश शेठला माहिती आहे, सांगितलं का आम्ही तो स्वतः उभा राहून तो रस्ता जो आपण बघितला ना, जिथे केलं एवढी जागा होती सर, 1-1.5 फीटच होती, आजूबाजूला सगळं झाडं होते.
मॅडम हा चेस मॅडम सर आल्यानंतर सरांना ही परिस्थिती दिसल्यानंतर आम्हाला अपेक्षा सर करणार.
म्हणजे यांचं म्हणणं होतं तिथे जर काही मिसॅप झाला म्हणजे लेडीज वगैरे रात्री जाताना एवढी वाईट परिस्थिती होती, म्हणून आपण तो निदान खडीकरण करून डोक्यावर केला क्लिअर करून. आता पावसानंतर व्यवस्थित करू. येस.
10 दिवसापासून आयुक्त महोदयांची वेळ मागितली होती आणि त्यांनी आज वेळ दिली होती. आज त्यांना कल्याण पूर्वेची खरी परिस्थिती काय आहे ही त्यांना जागेवर आणून दाखवलेली आहे. तिसगाव कमानीचा गेट असेल, तिसगाव नाका असेल, म्हसोबा चौक असेल, कातेमानोली ते मॉडेल कॉलेजपासून तर म्हात्रे चौक असेल, तर पार स्टेशनपर्यंतचा रस्ता हा अतिशय निकृष्ट आणि खड्डेमय झालेला आहे, खूप खराब आहे आणि प्रचंड खड्डे पडलेले आहेत, हे त्यांच्या निदर्शनात आणून दाखवलेलं आहे. आम्ही त्यांच्याकडे मास्टिक डांबरची मागणी केलेली आहे. जर मास्टिक डांबरीकरण केलं तर मला वाटतं की येणाऱ्या 2-3 वर्ष तरी खड्डे पडणार नाही. त्याचप्रमाणे हे सगळं हे जेवढे रस्ते आहेत तेवढे कॉन्क्रिटीक करण्यात यावेत अशी त्यांच्याकडनं आम्ही मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे कल्याण पूर्वेमध्ये पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवते, त्याची परिस्थिती आम्ही त्यांना सांगितली. या ठिकाणी रिक्षावाल्यांच्या कशा पद्धतीचे हाल रिक्षावाल्यांनी व्यक्त केलं हे त्यांच्या सगळ्या गोष्टी निदर्शनात आले. त्यांनी सांगितलं की आम्ही या 7-8 दिवसाच्या आत या ठिकाणी सगळ्या रस्त्यांची कामं चालू करू, जेणेकरून खड्डे पडणार नाही. कारण की 2 वेळा खड्डे पडले, ते वाहून गेले पाण्याने. अशा पद्धतीचे ठेकेदारांना या ठिकाणी आपण नेमू नका, जेणेकरून या रस्त्यांची हेलना होईल, अहेलना होईल. त्यामुळे आयुक्त महोदयांनी आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि त्यांनी हा विषय गंभीरपणे घेतले. त्याचप्रमाणे या रस्त्याची ते लवकरात लवकर सिटी इंजिनियर आणि इतर अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन, ठेकेदारांशी बैठक घेऊन, ते MMRDशी बैठक घेऊन जे जे रस्ते अपूर्ण आहेत ते पूर्ण करण्यात येईल कॉन्क्रिटीकरणचे. त्याचप्रमाणे जे जे रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत त्याचे जे ड्रेनेज लाईनचा असेल या सगळ्या विषयावरती आम्ही त्यांना या नागरिकांच्या वतीने आम्ही त्यांना या मांडणी केलेली आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर याचं निवारण करू.
पुढची भूमिका म्हणजे आम्ही आंदोलनच करणार आहे पुढे. मेन मागणी आमची अशी आहे की ती क्वालिटी पाहिजे, क्वालिटी रस्त्याची. आम्ही सगळे अंधारात आहोत, कल्याण पूर्वची जनता सगळी अंधारात आहे.
डांबर नाही टाकत, ते असं माल टाकतात की एका पावसात तो वाहून जातो. आपल्याला क्वालिटी पाहिजे. म्हणजे आपल्या माध्यमातून, महेशभाईच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला क्वालिटीचं काम पाहिजे. एका पावसात वाहून झालं नाही, गेलं नाही पाहिजे. त्याला तर रक्कम तेवढीच देतो ना, टॅक्स तर आम्हीच भरतो ना, पब्लिक ही टॅक्स भरते आणि तुम्ही रस्ता कुठला देता आम्हाला? आणि तेच तेच ठेकेदार त्यांचे असतात. तर महेशभाईंनी सुद्धा लक्ष द्यावा, सगळ्यांनी लक्ष द्यावा, ती क्वालिटी झाली पाहिजे रस्त्याची. वेळ लागणार नाही चक्का जाम करायला. आम्ही खूपच सहन करतोय. रिक्षावाले खूपच, सर्वात जास्त हाल हे रिक्षावाल्याचेच होतात. त्यांचे रिक्षाचं मेंटेनन्स आणि आमच्या अंगाचं मेंटेनन्स, हे दोन्ही प्रकारचे कामं आमचे निघून राहिले. आम्हाला परवडत नाही रस्ता असा. तर महेशभाईंना पण विनंती आहे, आयुक्त साहेबांना पण विनंती आहे, आमचा सबरचा बांध तोडू नका.
गोष्ट असा आहे की आमच्या रिक्षा युनियनचे कार्यकर्ते संघटक आहे कल्याण पूर्व पश्चिमचे, यांचे मार्गदर्शन खाली महेश दादा गायकवाड यांनी जे जे कामं केले अजूनपर्यंत कोणी आम्हाला रिक्षावाल्याला मदत केली नाही. कोणी नाही. आणि प्रत्येक धावून येतो, आम्ही एक आवाज दिला की धावून येतो. म्हणून आम्हाला गरिबाचे रिक्षावाले जे गरीब लोक आहे, साधारण लोक आम्ही लोक, आमचं पोट भरायचं काय, औषध कुठून आणायचं, पोरबाल्याचं शिक्षण कुठून करायचं. हा रोडमध्ये आमचं एवढा रिक्षाचे कोणाच्या शॉकअप्सर तुटतो, कोणाचा हड्डी तुटतो, करणार काय? हा
या 2 महिन्यात आमचे खूप हाल झाले.
आणि आम्हाला देणार कोण? आम्ही पोट नाही भरले.
हम महिलाओं को बच्चे लोग स्कूल में छोड़ने के लिए महिलाएं जाती हैं, अगर भगवान ना करे तो एक्सीडेंट हो जाए तो इसके जिम्मेदार कोई ना. आज 15 साल से 3 बार आमदार कौन बना? कौन बना आमदार? तो वो किस लिए बना? सिर्फ नारियल तोड़ने के लिए आमदार बना है? कुछ प्रॉब्लम होता है तो आम जनता किधर भाग के जाती है? महेश दादा गायकवाड़. तो मैं बोलती जब महेश दादा गायकवाड़ ही है घबराए तो फिर आप क्या नारियल फोड़ने के लिए आमदार बने, काम करने के लिए बने? आप लोग को सबको मिलकर उनके दरवाजे पे जाना चाहिए, मोर्चे निकालना चाहिए. है खाली महेश दादा तो वैसे है ही सबके लिए. किसी का घर टूट रहा है तो किसी का चप्पर गिर रहा है, किसी का एजुकेशन का प्रॉब्लम है, तो फिर आमदार किस लिए चुनते हैं आप लोग? मैं आप लोगों से भी पूछ रही, रिक्शे वालों से आप लोग से पूछ रही, अरे ऐसे आदमी को चुन के लाओ जो आपकी ये समस्याओं का निवारण. यहाँ रास्ते अच्छे नहीं है, यहाँ पानी की समस्या अच्छी नहीं है, यहाँ सड़कें अच्छी नहीं है, यहाँ बच्चों को गार्डन नहीं है. क्या है कल्याणपुर में? आज 15 साल से अगर आमदार चुन के आए तो आप लोग बताइए क्या किया उसने? एक तो काम बताइए, कोई तो बताइए कि क्या काम किया. तो आप लोग अपनी आंखें खोलिए और जो काम कर रहा है उसी को चुन के लाइए. मैं नहीं बोल रही कि इसको लाइए उसको लाइए, अपनी आंखें खोल के देखिए कि आप लोगों के लिए मुसीबत पे कौन भाग के आ रहा है और कौन आपकी मुसीबत पे काम कर रहा है, तो उसी को चुन के लाइए. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या एक वर्षापासून सुलभा गणपत गायकवाड ह्या आमदार आहेत आपल्या कल्याण पूर्वेमध्ये.
पण जे काम त्यांनी करायचे ना ते महेशदादा आज करतात ते. आणि आज आम्ही त्यांच्याबरोबर कुठे कुठे बघतोय, आज खड्डे, पाण्याच्या समस्या, हे सगळं काम आज महेशदादा करतात ते. मग हे वर्षभरात बसून काय खुर्ची गरम करतात आहे का? आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही त्यांनी बाहेर पडून आमच्या जे सामान्य लोक आहेत त्यांच्या तुम्ही गरजा बघा. ते गरीब लोक आहेत, ते आज कुठे कुठे आहेत, त्यांचा तुम्ही विचार करा. जे काम त्यांनी केलं पाहिजे, आज आमचे महेश दादा ते काम सर्व पूर्ण करतात ते. माझी एवढीच विनंती आहे, आम्ही महेश दादाच्या पाठी आणि महेश दादा या जनतेच्या पाठीशी आहे. कल्याणपूर्वेमध्ये विकास होईल आणि तो महेश दादाच्या मार्फतच होणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.